हॅलो, हाय, नमस्कार. आजची recipe आहे ना इतकी सुंदर आहे, जेवण करायचा कंटाळा आला आहे, काहीतरी पोटभरीचं खायचं आहे ना, तर ही recipe नक्की ट्राय करा. पटकन होणारी आणि पोटभरीची अगदी पाच ते दहा मिनिटात होणारी अशी recipe आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. हा राईस जो मी बनवलेला आहे ना इतका सुंदर आहे, कसा बनवायचा तो नक्की सांगते. पटकन करूया आपण आता recipe ला सुरुवात. इथे एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, दोन तीन टेबलस्पून तेल घेतलं तरी चालेल. एक तर तुम्ही नवीन राईस बनवूनसुद्धा, नवीन भात बनवूनसुद्धा हा बनवू शकता किंवा उरलेला भात असेल तर त्याचाही बनवू शकता. इथे मेजरिंग कपचे तीन कप मी भात घेतलेला आहे. इथे मी पहिला जो शिल्लक भाग भात होता त्याचीच बनवलेली आहे. आता तो जरासा आपण ना तेलावरती परतवून घ्यायचा. आता तीन कप भात घेतला, त्याच्यामुळे मी इथे घेताना तीन अंडी घेतलेली आहे. तीन अंडी मी एका फोडून घेतली आहेत आणि ती आपण त्या भातामध्ये डायरेक्ट टाकायची आहेत. आणि ते अंड्यात अंडी आणि भात असे एकमेकांमध्ये पटापट पटापट असं मिक्स करायचे, कारण कसं जर भांडं आपलं गरम झालेलं आहे आणि अं अंडी आहे ती जेव्हा जेव्हा भांड्याला लागतात म्हणजे त्याचं ते लगेच मग ते चिकटतात, म्हणजे ऑमलेटसारखं ते तयार व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे पटापट पटापट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या मिक्स केलेल्या भातामध्ये मी थोडासा कांदा टाकून घेते बारीक चिरलेला, थोडा टोमॅटो टाकून घेते. जेवढा भात असेल त्याच्यानुसार आपण कांदा टोमॅटोचं प्रमाण हे ठरवायचं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण त्याच्यामध्ये एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सगळं आहे ना व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. जसं जसं अंडं आहे ना त्या भातामध्ये शिजायला सुरुवात होते ना, त्याच्यामुळे फक्त एक आहे की ते सारखं आपल्याला ढवळायला पाहिजे, कारण का ते पूर्णपणे अंडं व्यवस्थित शिजून ते पूर्ण असं भातामध्ये सगळं मिक्स झालं पाहिजे, सगळं सगळे मसाले व्यवस्थित असे मिक्स झाले पाहिजेत. आणि इतका गरम टेस्टी असा पटकन होणारा पोटभरीचा आणि इतका टेस्टी असा हा राईस लागतो ना, त्याच्यामुळे खरंच नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्ही अशा पद्धतीने बनवला असेल तर तुम्हाला कसा वाटला ते. अगदी पाच मिनिटात होणारी recipe सांगितल्याप्रमाणे कमीत कमी साहित्यातली जबरदस्त अशी पोटभरीची पटकन अशी होणारी एकदम सुंदर अशी ही आपली अंडा राईसची recipe आहे. व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा, आवडते तुमच्या व्यक्तींना शेअर करा आणि तुम्हाला कधी जेवण करायचा कंटाळा आला आणि पटकन काहीतरी पोटभरीचं सुद्धा खायचं असेल तर अशा पद्धतीने हा अंडा राईस तयार करा. खूप सुंदर राईस होतो, टेस्टी असा होतो आणि सगळ्यात मेन म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये होणारा असा आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन आहे, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच तेही सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत ही recipe कशी वाटली मला नक्की कमेंट्स करा. Thank you.